एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
फ्लेक्समुक्त संगमनेर, स्वच्छतेचा संकल्प, संस्कृतीचा अभिमान. आमदार सत्यजित तांबे यांचा स्वच्छ संगमनेर उपक्रम, फ्लेक्सबाजीला पूर्णविराम. राजकीय कार्यकर्त्यांच्या फ्लेक्सबाजीमुळे शहराचे सौंदर्य बिघडते हे आपण अनेकदा पाहिले आहे. पण संगमनेरमध्ये आमदार सत्यजित तांबे यांनी या प्रथेवर लगाम घालत एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. स्वतःचे आणि कार्यकर्त्यांचे सर्व फ्लेक्स काढून त्यांनी स्वच्छ आणि सुंदर संगमनेरचा संदेश दिला आहे. संगमनेर बसस्थानक, इंजिनिअरिंग कॉलेज रोड आणि परिसरातील फ्लेक्स कार्यकर्ते स्वतः हटवताना दिसतात. काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य आणि माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर शहराने विकासाचा नवा आयाम गाठला आहे. मात्र गेल्या काही दिवसात फ्लेक्सबाजीमुळे शहराचे सौंदर्य विद्रूप झाले आहे. हे पाहून आमदार सत्यजित तांबे यांनी स्वतः पुढाकार घेत नगर परिषदेला निवेदन दिलं आणि फ्लेक्समुक्त संगमनेर मोहिमेची सुरुवात याच क्षणी झाली. संगमनेर हे फक्त शहर नाही, ती आपली ओळख आहे. मी स्वतः माझे सर्व फ्लेक्स काढले आहेत. चला, आपण सगळे मिळून आपलं शहर पुन्हा स्वच्छ आणि सुंदर बनवूया, असे आवाहन सत्यजित तांबे यांनी केलंय. या निवेदनात आमदार तांबे यांनी नमूद केलं आहे की शहराच्या चौकात, बसस्थानकात, धार्मिक स्थळांवर आणि इमारतींवर अनधिकृत फ्लेक्स लावले गेले होते, ज्यामुळे सौंदर्य तर झाकलं गेलंच, पण वाद आणि तणावही वाढले. त्यामुळे शांत आणि सुसंस्कृत संगमनेर पुन्हा टिकवण्यासाठी सर्व नागरिकांनी सहकार्य करावं, असं त्यांनी आवाहन केलंय. हे खरंच आदर्शवत पाऊल आहे. आता इतर नेत्यांनीही असं करायला हवं, या संगमनेरकरांच्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया आहेत. याच आधी बसस्थानक पूर्ण झाल्यानंतर माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनीही स्वतःचे फ्लेक्स काढून राज्यात एक नवा आदर्श घातला होता. आता सत्यजित तांबे यांनी त्याच परंपरेला नवा आयाम दिला आहे. राजकारणात प्रतिमा महत्त्वाची असते, पण शहराचं सौंदर्य आणि नागरिकांचा अभिमान त्याहूनही मोठा असतो. संगमनेरमध्ये फ्लेक्सबाजी विरुद्ध सुरू झालेला हा उपक्रम आता महाराष्ट्रातील इतर शहरांसाठीही दिशादर्शक ठरेल. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, संगमनेर.